नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
संभाजीनगरचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा दिनांक नऊ रोजी रविवारी काबरा नगर इंदिरानगर तथागत ग्रुप यांच्यातर्फे करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक सुशील तुकाराम खेडकर व मित्रमंडळ होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृह लोकार्पण, काबरा नगर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे भूमिपूजन, काबरा नगर येथील जागृत हनुमान मंदिर समोर सभामंडपाचे भूमिपूजनही पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आले. मराठवाडा सचिव अशोकजी पटवर्धन, माजी महापौर विकासजी जैन, त्रिंबकजी तुपे, नंदकुमारजी घोडेले आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. सुशीलभाऊ खेडकर यांच्या कामाने येथील जनता मोठ्या प्रमाणावर खुश आहे. तसेच सुशीलभाऊंना महानगरपालिकेच्या मुख्य पदावर म्हणजेच महापौर पदावर पाठविण्याचे स्वप्नही नागरिकांनी बोलून दाखवले. भाऊंच्या कामाचा धडाका पाहता येणारी महानगरपालिकेची निवडणूक सहजपणे लढून विजयाचा झेंडा रोवल्याशिवाय राहणार नाही, असेही नागरिकांनी सांगितले.
म्हणून सुशीलनी सुद्धा एक चांगला प्रोजेक्ट या ठिकाणी आणायचा प्रयत्न केला, त्याला यश आलंय, म्हणून आपण तेही आपण या ठिकाणी सुरू करतोय. मी आज या ठिकाणी मुद्दाम यासाठी आलो होतो. सुशीलचा अनेक दिवसापासून मला आग्रह होता, भाऊ कधी येता, भाऊ कधी येता. मी म्हणलं येतो रे बाबा. नाही नाही तिथं गेला पाहिजे. मी म्हणलं तिथं गेलं तर साला राजकारणच जास्त आहे, काम कमी आणि राजकारण जास्त आहे. आता किती लोक पक्षाचे लोक इथं बसलेले आहेत मला माहित नाही, पण दहा बारा पक्षाचे जरूर असतील, एका पक्षाचे तर कोणीच नाही. आणि इलेक्शन आलं की ये गल्ली में वो खडा है तो ये गल्ली में ये खडा है. सुशील, आज जे तू काम केलंस खऱ्या अर्थानं तुझ्या पाठीशी उभं राहणं हे माझं काम आहे. या सर्वांना बरोबर घे, थोडं बहुत कुणाला इगो अस म्हणून म्हणलं कुदळ मारण्याबरोबर कामाला सुरुवात कर. लोकांना कळू दे की आपण ज्या ठिकाणी कामाला सुरुवात करतो, कुदळ मारतो त्या ठिकाणी तातडीनं कामाला सुरुवात होते. तिथं जायच्या पहिले आमच्या काही बांधवांनी, समाज बांधवांनी त्या झेंडे घेऊन त्या ठिकाणी उभे होते. मला सुद्धा कळालं नाही की झेंडे घेऊन उभे का आहेत. काही लोकांनी सांगितले की भाऊ तुम्ही चालले त्या रस्त्याने काळे झेंडे दाखवणार आहेत, परंतु आनंद या गोष्टीचा वाटला की मला सगळ्यांनी निळे झेंडे दाखवले. त्यांनी आठवण करून दिली की भाऊ आम्ही तुमचे आहोत आणि आमच्यावर जेव्हा अन्याय होतो तर त्या टायमाला आम्हाला तुम्हाला साथ द्यावं लागेल, त्यासाठी आम्ही इथं उभं आहोत. हे सांगताना मला सुद्धा चांगलं वाटलं की खरंच मी यासाठी सांगत नाहीये, रमाई आवास योजनेचे जे काही घरकुलाचे जे काही लाभार्थी आहेत त्यांना मी एक विनंती करणार आहे, जे लोक प्रॉपर आहेत ना, तुम्ही त्याचं काळजी करू नका, त्याचे पैसे द्यायची जबाबदारी मी घेतो. अर्ध काम झालंय, कुणाची फरशी टाकली गेली, कुणाचं आणखीन काही स्लॅब टाकलं गेलं, बाकीचं काम थांबलेलं आहे, त्यांना सर्वांना पैसे मिळतील. परंतु काही लोकांनी फक्त काही बोगस नावाचे टाकलेत ना, त्यांना आम्हाला कमी करायचे. खऱ्या लाभार्थीला त्याचा लाभ झाला पाहिजे, त्याच्या मागची भूमिका आहे, मिळायला पाहिजे का नाही? जो खरा लाभार्थी आहे, अरे ज्याला राहायला घर नाहीये त्याला ते घर भेटलं पाहिजे, त्याला तो सुविधा भेटली पाहिजे. आणि त्याच्यासाठी माझ्याकडे जे काही अर्ज महानगरपालिकेमध्ये प्राप्त झाले होते त्यांना सांगितलं की सगळ्याची छाननी करा आणि जे लाभार्थी खरे आहेत त्याचा सर्वे करून तातडीने त्यांना मदत द्या, हे मी बोललेलो आहे. म्हणून तुम्ही तिची चिंता करू नका, तुमच्याकडे दोन तीन दिवसामध्ये माणसं येतील, सर्व तुमच्याकडून घेतील आहे, तुमचे जे अर्ज आहे व्हेरीफाय करून तुम्हाला पैसे द्यायची जबाबदारी आता पालकमंत्री या नात्याने माझी आहे. आयुष्यामध्ये घर बनणं किती अवघड गोष्ट असते, किती अडचणीचं असतं याची कल्पना मला आहे. आज तुम्ही ज्या घरामध्ये राहतात त्याच घरामध्ये, त्याच साईजच्या घरामध्ये मी राहिलेलो आहे. पावसाळ्यामध्ये होणारा त्रास किंवा उन्हाळ्यामध्ये होणारा त्रास मी हे भोगलेला आहे, म्हणून आम्हाला त्याची जाणीव आहे. आपण गरिबीतून वर गेलेले माणसं आहोत, आपल्याला काय आपल्या काय बापदादे काही काय राजे राजवाड्यावाले नव्हते, म्हणून आम्हाला त्याची जाणीव असल्यामुळं आम्ही हे सर्व करतो. आता एखादी मला एक निवेदन दिलं, त्यांनी सांगितलं नाल्याच्या बाजूला तिकडं कुठे घाण आहे, मी तातडीने आता
सुशील भाऊ तुम आगे बढ़ो, सुशील भाऊ तुम आगे बढ़ो.
मैं काबरा नगर और इंदिरानगर का रहवासी हूँ. पहले इंदिरानगर का था, अब कम से कम बीस साल से मैं अभी काबरा नगर का रहवासी हूँ. और भाऊ जब नगर सेवक थे तो भाऊ ने वो टाइम में भी हमारे वास्ते खड़े रहे और मतलब रोड और पानी के वास्ते भी भैया ने हमारे वास्ते महानगर पालिका में लड़े और निधि भी दिलाई भैया ने. और इसी के साथ साथ आज का जो मौका है तो हमारे लिए बहुत खुशी का मौका है, क्योंकि आरोग्य केंद्र का जो दवाखाना आने वाला है तो यहाँ पर काफ़ी गरीब जो तबका है इसको अच्छी मदद मिलेंगे मेरे हिसाब से. और जो इधर उधर मतलब घाटी में जो अपने को जाना पड़ता था जो गरीब को, तो अब उनको जाने की ज़रूरत नहीं है. जो रिक्शे का खर्चा वगैरह लगता था अब उनका करीब में ही काम हो जाएगा, यानी कि पाँच मिनट की दूरी पर, दो मिनट की दूरी पर, एक मिनट की दूरी पर सब काम हो जाएगा. और भाऊ का तो हम तहे दिल से शुक्रिया अदा कर सकते.
और हम भाऊ के लिए तो हम जहाँ अगर भाऊ खड़े रहेंगे तो हम उनके पीछे और उनके साथ साथ खड़े रहेंगे और भाऊ को बताएंगे, भाऊ बस ये ये काम करो, ये काम करो। और भाऊ हमारे लिए आधी रात के आधी रात के लिए खड़े रहेंगे हमारे साथ। तो और हमारे को इससे खुशी की मौका और मतलब भाई हमारे साथ में रहे तो हमारे को और खुशी का मौका मिलेगा।
भाऊनं अनेक विकासाची कामं नगरसेवक असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये केलेली आहे आणि इकडे पण कामं केलेली आहेत.
केले भरपूर केलेले केलेले
तर आता तुमचं आता पुढ पुढील विकासाची कामं कोणकोणती तुम्ही करून घेणार आहे?
अब अब भाऊ हमारे अभी चुन के आने वाले हैं और इसी के साथ साथ ये हमारे अगला जो नेक्स्ट महापौर रहेंगे तो हमारे सुशील भैया खेडकर रहेंगे और हमारे को बहुत खुशी रहेंगी।
हां.
नगर, इंदिरानगर व समस्त प्रभाग क्रमांक एकवीस मधील नागरिकांच्या वतीने माननीय पालकमंत्री शिरसाट साहेबांचा नागरी सत्कार होता आणि साहेबांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी आम्हाला जवळपास दोन तास दिले. या नागरिकांच्या काही प्रमुख मागण्या पण या ठिकाणी त्यांनी मंजूर केल्या. सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे म्हाडाची जी वसाहत आहे या ठिकाणी चारशे चौवेचाळीस क्वार्टरची, त्याची लीज संपलेली आहे आणि नागरिकांची वारंवार मागणी होती की ती लीज वाढून मिळावी. त्या बाबतीत माननीय पालकमंत्री यांनी लीज वाढून देण्यात येईल असं या ठिकाणी घोषणा केलेली आहे. घोषणा नव्हे तर त्यांनी त्या बाबतीत ऑलरेडी ऑफिसर्सशी चर्चा पण केलेली आहे. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी उभा आहोत या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र हे गेल्या दहा वर्षापासून नागरिकांची मागणी होती, त्याची या ठिकाणी लवकरात लवकर कामाला सुरुवात होईल अशा प्रकारची घोषणा या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. व विविध ठिकाणी जसं मंदिराच्या समोर सामाजिक सभागृह असेल, इंदिरानगरमध्ये बुद्धविहाराचं लोकार्पण असेल आणि त्या ठिकाणी नवीन एक सामाजिक सभागृह बांधून देण्याचे अशा विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले होते आणि त्या बाबतीतच्या सर्व कामांना निधी उपलब्ध देण्याचं या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
प्रमुख पाहुणे कोण कोण उपस्थित?
या ठिकाणी माननीय भुमरे साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, माननीय खासदार, पण त्या त्यांचा फलटणचा नियोजित दौरा असल्यामुळं नगरपालिकेच्या निवडणुकीबाबत त्यामुळे ते अनुपस्थित होते. पण माननीय मराठवाडा सचिव पटवर्धन, नंदकुमारजी घोडेले, विकासजी जैन, त्र्यंबकजी तुपे हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते कार्यक्रमाला.
आपलं नाव सांगा.
मी माननीय माजी सभागृह नेता सुशील खेडकर या ठिकाणचा मी दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा नगरसेवक होतो काबरा नगरचा.
सर, आता महानगरपालिका निवडणुका पण तोंडावर आहेत, याबद्दल काय सांगाल सर? जनतेचा वाढता ओघ तुमच्याकडे येत आहे.
त्यांचं भाषण जर आपण ऐकलं असेल तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की कोणताही पक्ष असो या ठिकाणी निधी आणि विकासाच्या बाबतीत कधीही माननीय शिवसेनेचे नेते संजय भाऊ शिरसाट यांनी कधी कोणाशी दुजाभाव केलेला नाही आहे. त्यामुळं संभाजीनगर शहरामध्ये मग ती कोणतीही वसाहत असू द्या, तिथे अ, माननीय पालकमंत्री यांच्या अ, नेतृत्वात जी येणारी निवडणूक लढणार आहोत, त्यामध्ये येणारा महापौर हा शिवसेनेचा शंभर टक्के बसणार या ठिकाणी, अशा प्रकारचं वातावरण पूर्ण शहरामध्ये.